हजार कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली. या ठिकाणी मोदीजींचं मंत्रिमंडळ तर असं मंत्रिमंडळ आहे ज्या मंत्रिमंडळामध्ये साठ टक्के मंत्री ओबीसी, एस सी आणि एस टी आहेत. आजपर्यंत देशाच्या इतिहासामध्ये कुठल्याही मंत्रिमंडळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात ओबीसी मंत्री, आदिवासी मंत्री आणि दलित मंत्री पाहायला मिळाले नाही. कारण मोदीजींचा नारा आहे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास. सगळ्यांना सोबत घेऊन मोदीजी पुढे चालले आहे. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट होत आहे. आपले नेते माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात आपण बघितलं किती मोठ्या प्रमाणात रस्त्यांचं काम झालं. आज आपले हायवे बघा, आपले रस्ते बघा, आपले वेगवेगळ्या प्रकारचे महामार्ग बघा. आणि आता तर आपला समृद्धी महामार्ग हा आपण गोंदियापर्यंत आणतोय, म्हणजे तुम्हाला देखील मुंबईपर्यंत आठ तासामध्ये पोहोचता येईल अशा प्रकारचा समृद्धी महामार्ग या ठिकाणी आपण तयार करतोय. बंधू भगिनींनो, मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, केंद्रातलं सरकार ज्या प्रकारे देशामध्ये परिवर्तन करताय त्या प्रकारे आज आपल्याला एका नवीन भारताची निर्मिती करायची आहे. माननीय मोदीजींनी सांगितलं, गेले पाच दहा वर्ष ये तो केवल ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. पुढच्या पाच वर्षामध्ये परिवर्तन करून दाखवणार आहे. खरं म्हणजे अमितभाई शहा हे लवकरच त्या ठिकाणी भंडाऱ्यात उतरतायत, मला लवकर जायचं आहे, पण मी एवढीच विनंती करण्याकरता आपल्याला आलो आहे. या ठिकाणी अशोक नेत्यांसारखा एक आपला उमेदवार, गरीब घरचा आदिवासी घरचा मुलगा हा आपला उमेदवार म्हणून आलाय. बंधू भगिनींनो, तुमच्या आशा आकांक्षा आम्हाला पूर्ण करायच्या आहेत. मला माहिती आहे या ठिकाणी दोन हजार सतरा साली आपण नगरपंचायत घोषित केली, काही लोक कोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात ते अडलाय, पण काळजी करू नका, निवडणूक झाली की देशाच्या सॉलिसिटर जनरलला त्या ठिकाणी विनंती करून सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही उभं करू आणि या ठिकाणची नगरपंचायत ही तर आम्ही करूच, पण नगरपंचायत झाल्याबरोबर मोठ्या प्रमाणात निधी देऊन या आमगावचं चित्र बदलून दाखवू, हा तुम्हाला विश्वास देण्याकरता मी आलेलो आहे. बंधू भगिनींनो, ही बाजार समिती आहे. केशवभाऊंनी सांगितलं बाजार समितीचा विकास करायचा आहे. केशवभाऊ चिंता करू नका, तुम्ही जेवढा निधी मागाल आचारसंहिता संपल्यानंतर तेवढा निधी या बाजार समितीच्या विकासाकरता मी या ठिकाणी उपलब्ध करून देईल. आज आपण पाहू शकतो कसारगडला आपण निधी उपलब्ध करून दिला, हजारफालला आपण निधी उपलब्ध करून दिला, या ठिकाणी देवरू तालुक्यातील ठासगड याही ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि मोठ्या प्रमाणात बदल करतोय. आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांना वीस हजाराचा बोनस देण्याचा निर्णय आपण घेतलाय आणि मी तुम्हाला सांगतो.